मित्रांनो नमस्कार. Manogat या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल अखेर बहुचर्चित असलेल्या बीडच्या संतोष देशमुख खुनातील मुख्य आरोपी असलेला वाल्मिक कराड अखेर पोलिसांना शरण आलाय. वाल्मिक कराडला अटक करण्यात आलेली नाहीये, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. वाल्मिक कराड हा पोलिसांना शरण आलेला आहे. वाल्मिक कराड याने मात्र स्वतःहून पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलेलं आहे. हे गृह खात्याचं सपशेल असं अपयश मानलं जातंय. मित्रांनो, या वाल्मिक कराडच्या संपूर्ण घटनेत वाईट या गोष्टीचं वाटतं की गेल्या एकवीस दिवसापासून महाराष्ट्रातील या घटनेतील वाल्मिक कराडला शोधण्यासाठी जो लपंडावाचा आणि लपाछापीचा खेळ राज्य सरकार, पोलीस प्रशासन हे जाणीवपूर्वक रंगत होते, ही बाब मात्र मनाला अतिशय लाज लाजीरवाणी, अतिशय लांछनास्पद, संतापजनक आणि मनाला इंगळ्या डसाव्यात आणि त्यातून वेदना तयार व्हाव्यात अशा प्रकारची ही बाब या ठिकाणी होती. परभणीतील पोलीस कोठडीतील सोमनाथ सूर्यवंशीच्या संशयास्पद मृत्यूने महाराष्ट्रातील जनता अतिशय अस्वस्थ आणि महाराष्ट्राचा तडफडाट झालेला हा आपण सोमनाथ सूर्यवंशींच्या मृत्यूच्या बाबतीत अनुभवला. घरातील टी व्ही जर चालू केला तर तो टी व्ही लावता क्षणी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंच्या असलेल्या रासक्रीडा या या गुन्ह्यातील संशयास्पद भूमिका या सारख्या आणि सातत्याने दूरदर्शनवर झळकत होत्या आणि त्यातून संतोष देशमुखांच्या शरीराचे झालेले छिन्न विच्छिन्न हाल आणि निष्ठुर हाल त्याच्या विटंबनेने कुठल्याही समंजस माणसाचं मन विदीर्ण आणि संवेदना करणारी गोष्ट ही बधीर करणारी होती. माणसं किती किळसवाणी आणि किती भयानक वागू शकतात ही कल्पना वाल्मिक कराड आणि त्याच्याबरोबर फरारी असलेल्या आरोपींकडे पाहिले तर निश्चितपणाने जाणवल्याशिवाय राहत नाहीये. मित्रांनो, यातील सर्वात गोष्ट वाईट अशी आहे की अनेक खंडणीचे गुन्हे असलेले आणि अनेक गुन्ह्यांचं आरोप ज्याच्या माथ्यावर आहेत आणि अनेक बेकायदेशीर जमिनी त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये बळकावलेल्या आहेत, त्या वाल्मिक कराडला ज्या पद्धतीने सी आय डीला शरण जावं लागलं त्यातून त्याला अटक करण्यात आलेली नाहीये. तो स्वतःहून आत्मसमर्पण त्यांनी केलं हे मात्र सुरुवातीलाच मी म्हटल्याप्रमाणे गृह खात्याचं हे सपशेल अपयश आणि देवेंद्र फडणवीसांचं हे सरळ सरळ अपयश असल्याचं या ठिकाणी स्पष्टपणाने दिसतंय.
या गोष्टीचं कुठलंही राजकारण विरोधकांनी करू नका असं गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्रजी म्हणत जरी असले तरी त्यातील असलेल्या संशयित गुन्हेगारांना वाचवण्यासाठी राजकारण हे कोण करत आहेत हे एव्हाना महाराष्ट्रातील जनतेला या प्रकरणातून बऱ्याच अंशी पुरतं हे समजून गेलंय. महाराष्ट्रातील भडकलेल्या मनाचा उद्रेक सरकारबद्दल या घटनेतून समोर येतोय हे जेव्हा मुख्यमंत्र्यांना समजले आणि तेव्हा धनंजय मुंडेंच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या चर्चेनंतर संशयित असलेला वाल्मिक कराड हा पोलिसांत हजर झाला. हा घटनाक्रम या ठिकाणी समजून घ्या. मी माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, बीडमधील घटनेचा तपशील व महाराष्ट्रातील जनतेचा आक्रोश पाहता हा भडकलेला ज्वालामुखी, हा भडकलेला वणवा महाराष्ट्रात आणि भविष्यात बीड जिल्ह्यामध्ये कधीही कधीही तांडव करू शकतो. वाल्मिक कराडच्या बाबतीत धनंजय मुंडेंचा संबंध नाही असा सूर देवेंद्र फडणवीस यांचा या एकूण प्रकरणात दिसतोय. संतोष देशमुखांच्या हत्येत धनंजय मुंडेंचा हात असल्याचा संशय असणं ही बाब मात्र अतिशय गंभीर आहे आणि यातून राजकीय व्यवस्था आणि गुन्हेगारांचं असलेलं साटेलोटं या असल्या प्रकरणातून भविष्यात महाराष्ट्रातील राजकारण हे पुरतं नासून या ठिकाणी गेल्याचं दिसतंय आणि या गोष्टीचं दायित्व गृहमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांकडे हे निश्चितपणाने जातंय. त्याची जबाबदारी ते झटकू शकत नाहीये. केवळ आणि केवळ कारवाईच्या गप्पा मारून या प्रकरणावर संशयित वाल्मिक कराडला वाचवण्याच्या दृष्टिकोनातून प्रकरणावर पडदा टाकून चालणार नाहीये. बावीस दिवस फरार असलेला आरोपी कायदेशीर पळवाटा शोधून व असलेले पुरावे नष्ट करून राजकीय आशीर्वादाने हा पोलिसांना शरण आलाय असाच समज हा महाराष्ट्रातील बारा कोटी जनतेचा या ठिकाणी स्पष्टपणाने झालेला दिसतोय. मग मात्र प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय, पोलीस खाते व गृह खाते बावीस दिवस काय करत होते? किंबहुना पोलीस खातं आणि प्रशासन हे बावीस दिवस काय गोट्या खेळत होते की काय, असा प्रश्न हा मनामध्ये निर्माण झाल्याशिवाय राहत नाहीये. या जीवघेण्या आणि सडक्या प्रवृत्तीला दुरुस्त करण्यासाठी सरकार मात्र भविष्यात दमदार पावलं टाकणार आहेत की नाहीत हा खरा महाराष्ट्रातील जनतेसमोर प्रश्न आहे. या विषयाला अनेक कंगोरे असू शकतात आणि वाल्मिक कराडच्या बाबतीत ते टप्प्याटप्प्याने पोलीस तपासात पुढे येईलच. आपले सरकार हे पारदर्शक सरकार आहे. सबका साथ सबका विकास या सरकारबद्दल बोललं जातं. अशी जपमाळ ही सतत आणि सातत्याने ओढणाऱ्या सरकारला फक्त आणि फक्त तपासाचं ढोंग आणि फार्स या ठिकाणी करून चालणार नाहीये. तर पिसाळलेल्या कुत्राने आपल्यासमोर लोळण घेतलं म्हणून राज्य सरकारने अजिबात आनंद मानण्याचं कारण नाही आहे. तसंच विरोधी पक्षांनी देखील ज्यांनी हा प्रश्न विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये उपस्थित केला त्यांनी देखील आनंद मानण्याचं कुठलं कारण नाही आहे. कारण खरी कसोटी ही राज्य सरकारची पुढच्या काळात आहे. पोलीस तपासात सरकार घुसमट निर्माण करेल, पोलीस तपासात राज्य सरकारचे काही म्होरके हे गतिरोधक निर्माण करतील अशी चर्चा ही गाव पातळीवर आणि महाराष्ट्रातील समाजमनामध्ये निर्माण झालेली दिसते. हे मात्र राज्य सरकारच्या दृष्टीने निश्चितपणाने हे अपयशाचं द्योतकच मानावं लागेल. वाल्मिक कराडच्या बचावासाठी होत असलेली सरकारच्या दृष्टीने जी पावलं पडत आहेत ती मात्र या ठिकाणी पुढच्या काळात राज्य सरकारला धोकादायक ठरू शकते. मुळात बावीस दिवस वाल्मिक कराड हा पुण्यामध्ये लपून बसला होता, तो कुठल्या तरी आमदारांच्या बंगल्यावर ठाण मांडून बसला होता अशा चर्चा या सातत्याने होत आहेत. तो कुठेही लपून बसला असला तरी चालेल, अगदी पुण्यातील बुधवार पेठेमध्ये का लपून असेना, परंतु पोलिसांनी त्याचा शोध या ठिकाणी का घेतला नाहीये? या सर्व बाबी अतिशय संशयास्पद दिसतात. संशयाचं दाट धुकं हे पोलीस प्रशासनाभोवती आणि राज्यकर्ते असलेल्या सत्ताधाऱ्यांच्या भोवती हे निर्माण झालेलं या ठिकाणी स्पष्टपणाने दिसतंय. त्यामध्ये फोन टॅपिंगचा आरोपी असलेला डी जी पी या राज्यामध्ये आहेत, या राज्यात तो काम करतोय, त्या राज्यात सरकारच्या भरभक्कम आशीर्वादाशिवाय वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडचे असलेले संशयित हे चारही आरोपी हे बाहेर सही सलामत राहू शकत नाहीये. जे मीडियाला समजते की वाल्मिक कराड पुण्यात आहेत ते मात्र आमच्या गुप्तचर यंत्रणेला म्हणजे सी आय डीला पथकाला का समजत नाही? याबाबत पोलीस प्रशासन आणि राज्यकर्ते मात्र महाराष्ट्रातील जनतेला हे मूर्ख समजतात की काय, असा प्रश्न स्वाभाविकपणे हा विचारला जाऊ शकतो. या सर्व प्रकरणात महाराष्ट्रात खटकली ती करोडोच्या खंडणीचा आरोप असलेला आणि पोलीस दप्तरामध्ये अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद असलेल्या आणि संतोष देशमुखच्या खुनाचा गंभीर आरोप असलेल्या एका इस्माला शरण आल्या एका इस्माला शरण आल्यावर पत्रकार मात्र वाल्मिक कराडला भाऊ भाऊ, अण्णा अण्णा, साहेब साहेब असे शरण आल्यानंतर हे प्रश्न विचारत होते. त्यातून मात्र दिसलेली अधोगती आणि त्यातून मात्र दिसलेला नीतिमत्तेचा निर्देशांक हा या ठिकाणी दिसून आलेला आहे. एका संशयित आरोपीला ज्याच्यावर वारेमाप गुन्ह्यांचे आरोप आहेत त्याला अण्णा अण्णा जर म्हणत असेल, साहेब साहेब जर म्हणत असेल तर त्यातून मात्र त्याला एवढा मान सन्मान देण्याची आवश्यकता कशासाठी पत्रकार करतात असाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो.
वाल्मिक कराड हा बीडचा प्रतिपालकमंत्री असेल, तो जर खरोखर जर निर्दोष असेल तर तो वाल्मिक कराड हा बावीस दिवस पोलिसांच्या तपासापासून तो बिळामध्ये का लपून बसला होता? या प्रश्नाचं उत्तर हे कोण देणार आहेत? स्वाभाविकपणाने हे उत्तर गृह खात्या सांभाळणाऱ्या त्या मंत्र्यांना हे द्यावंच लागेल. स्वतःला सुसंस्कृत आणि इतरांना आदर्शाचे डोस पाजणाऱ्या आणि पार्टी विथ डिफरन्स म्हणून घे म्हणून घेणाऱ्या आणि भारतीय जनता पक्षाचं आज सरकार महाराष्ट्रात आहेत. अजितदादांकडून संतोष देशमुख हत्येबाबत महाराष्ट्रातील जनतेला अजिबात अपेक्षा या ठिकाणी नाहीये. गुलाबी चाकेट घालून दादा सत्तेपुढं हे आंधळे बनले. निवडणुका संपल्या म्हणून आता आपल्याला पाच वर्षे भीती नाहीये. अशा उन्मत्त भूमिकेतून सत्ताधारी पक्षाचा कुणीतरी मोठ्या म्होरक्याला वाचवण्याचा प्रयत्न आणि धडपड हा सातत्याने या सरकारमध्ये होतोय. आज असंतोष जनतेमध्ये निर्माण झाले. या पलीकडे वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न दिसतोय. बावीस दिवस फरार असलेला आणि बीडमध्ये यापूर्वी समांतर सरकार चालवून न्यायव्यवस्थेला फाट्यावर मारणारा खंडणी बहादर वाल्मिक कराड आज संविधानाची आणि न्यायव्यवस्थेची या ठिकाणी भाषा वापरत आहेत. एकूणच या प्रकरणामध्ये सरकारचा सं संत असलेल्या वाल्मिक कराडला वाचवण्याचा कल हा स्पष्टपणाने दिसतोय. राज्य सरकारने आणि देवेंद्र फडणवीसांनी सभागृहामध्ये ज्या पद्धतीने हिवाळी अधिवेशनामध्ये वाल्मिक कराडच्या बाबतीत जे विधान केलं होतं त्यातून मात्र वाल्मिक कराडच्या बाबतीत सहानुभूती ही राज्य सरकारची दिसते. ती सहानुभूती वाल्मिक कराडची नाही आहे, ती कुठल्या तरी त्याच्या असलेल्या मास्टर माइंडला वाचवण्याचा प्रयत्न यातून दिसतो. राज्य सरकारने जर एकदाच वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न जर करत असेल तर राज्य सरकारला महाराष्ट्रातील जनतेची विनंती आहे, वाल्मिक कराडला शांततेच्या नोबेल पुरस्कारासाठी केंद्र सरकारकडे त्याची शिफारस करावी आणि सहज आणि स अगदी सहजतेने वाल्मिक कराडला नोबेल पुरस्कार हा राज्य सरकारने देऊन टाकावा. तर आणि तरच महाराष्ट्रातील जनते जनतेला या राज्य सरकारच्या बद्दल असलेली सबका साथ सबका विकास आणि गतिमान सरकारची अनुभूती आणि असलेली प्रामाणिकपणा या सरकारचं या ठिकाणी प्रतिबिंबित होईल. तुर्तास येथेच थांबतो. पुन्हा भेटू नव्या विषयांसह. नमस्कार.